श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. जळगाव जिल्ह्याची कुपोषणमुक्तीच्या दिशेनं वाटचाल सुरू. घरकुल योजनांना गती देण्यासंदर्भात ग्रामविकास विभागाच्या प्रधान सचिवांचा जिल्हा प्रशासनाशी संवाद. 50 खाटांच्या क्रिटिकल केअर युनिट इमारतीचं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते भूमिपूजन आणि स्वच्छ सर्वेक्षण 2024 स्पर्धेत अमळनेर नगरपरिषदेचा जिल्ह्यात प्रथम क्रमांक. या होत्या गेल्या महिनाभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
एकेकाळी कुपोषित बालकांच्या संख्येमुळे चर्चेत असलेल्या जळगाव जिल्ह्याने आता कुपोषण मुक्तीच्या दिशेने मोठं पाऊल टाकलं आहे. जळगाव जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाच्या प्रभावी उपाययोजना आणि अंगणवाडी सेविकांच्या परिश्रमामुळे तीव्र आणि मध्यम कुपोषित बालकांच्या संख्येत घट नोंदवली गेली आहे. गेल्या महिन्याच्या ताज्या सर्वेक्षणानुसार जळगाव जिल्ह्यात केवळ 736 तीव्र तर 4301 मध्यम कुपोषित बालके आढळून आली आहेत. गेल्या काही वर्षापासून जळगाव जिल्ह्यात कुपोषित बालकांची संख्या सातत्याने घटत आहे. जळगाव जिल्ह्यातील प्रलंबित असलेल्या घरकुल योजनांना गती देण्यासाठी राज्याचे ग्रामविकास विभागाने प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी जिल्हा प्रशासनाशी थेट संवाद साधला. 1,40,000 घरकुलांचे उद्दिष्ट तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्यात. या महत्त्वपूर्ण बैठकीला प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी रणधीर सोमवंशी, जिल्हा ग्रामीण विकास प्रकल्प यंत्रणेचे संचालक RS Lokhande यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार पुरस्कृत जनशिक्षण संस्थान जळगाव आणि दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त युवा कौशल्य विकास सक्षमीकरण या विषयावरती मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर विष्णू हासे यांनी युवकांच्या जीवनात कौशल्य विकास उद्योजकतेच्या दृष्टीने किती आणि कसा महत्त्वाचा आहे याबद्दल विवेचन केलं. समन्वयक डॉक्टर शैलेश वाघ आणि रवींद्र कुडाळकर यांनी विविध उदाहरणे आणि यशोगाथासहित कौशल्य विकास कसा करावा याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर KN Sonawane यांनी कौशल्य संधीचा लाभ घेत आपले आयुष्य संपन्न कसं करावं याविषयी मनोगत व्यक्त केले. सध्याच्या स्पर्धेच्या युगात पाल्यांमध्ये ताणतणाव निर्माण होत असतो. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आरोग्यदृष्ट्या खूप महत्त्वाचे आणि कुठलेही खेळ हाच आहे. बुद्धिबळ सारख्या खेळात जगात दिव्या देशमुखच्या यशामुळे महाराष्ट्राची शान वाढली आहे. यामुळे जग भारताच्या बुद्धिमत्तेला सलाम करत आहे. मुलांनी खेळ छंद म्हणून जोपासण्यासाठी पालकांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यासाठी शासन स्तरावर सुद्धा स्पोर्ट्स पॉलिसी निर्माण केली जात असल्याचे केंद्रीय युवक कल्याण क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी जळगावी सांगितले. जळगाव येथे अनुभूती मंडपमध्ये 38व्या राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्य स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी रक्षा खडसे बोलत होत्या.
नियोजित शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या संकुलात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आयुष्यमान भारत इन्फ्रास्ट्रक्चर या योजनेतून मंजूर 50 खाटांच्या क्रिटिकल केअर युनिट इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी जळगावच्या लोकसभा खासदार सौ स्मिता वाघ, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ठाकूर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांच्यासह वैद्यकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. जळगाव जिल्ह्यातील डोंगराळ भागात राहणाऱ्यांसाठी भारत संचार निगम लिमिटेडच्या वतीने म्हणजेच BSNLच्या वतीने 87 गावांमध्ये 4G mobile सेवा सुरू केली जात आहे. सध्या टॉवर उभारण्याचे काम वेगात सुरू आहे. विशेष म्हणजे सातपुड्याच्या दुर्गम भागात देखील टॉवर उभारले जात असल्या कारणाने आदिवासी बांधवांना देखील आता मोबाईल आणि इंटरनेटची सेवा उपलब्ध होणार आहे. जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथील पद्मालय साठवण तलावासाठी जलसंपदा विभागाने महत्त्वपूर्ण निर्णय घेत 1072.45 कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्यता दिली आहे. या संदर्भात जलसंपदा गिरीश महाजन यांनी माहिती दिली. एरंडोल तालुक्यातील पद्मालय येथील पद्मालय 2 उपसा सिंचन प्रकल्पांतर्गत 70.36 दशलक्ष घनमीटर क्षमतेचे धरण बांधणे प्रस्तावित आहे. यामुळे एरंडोल आणि धरणगाव तालुक्यातील 9000 हेक्टर क्षेत्रास सिंचनाचा लाभ मिळणार आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2024 या स्पर्धेत जळगाव जिल्ह्यातील अमळनेर नगर परिषदेने 12.5 पैकी 9003 गुण मिळवत जळगाव जिल्ह्याला प्रथम क्रमांक मिळवला. गेल्या वर्षी देखील अमळनेर पालिकेने जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला होता. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.